बातमी कोयना नगर येथून. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसाचा कहर सुरूच असून आज धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत असल्याने धरणाची पातळी नियंत्रित करण्यासाठी आज संध्याकाळी 4 वाजता धरणाचे 6 वक्र दरवाजे 1 फूट 6 इंच उचलून सांडव्यावरून 10,000 क्युसेस विसर्ग नदीपात्रात करण्यात येणार आहे. त्यामुळे कृष्णा आणि कोयना नदीच्या पात्रात मोठी वाढ होणार असून नदीकाठावरील रहिवाशांना कोयना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोयना धरणात 75.26 TMC पाणी साठा झाला असून धरणाचे 6 वक्र दरवाजे 1 फुटाने उचलून त्यातून 10,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्याचा निर्णय कोयना प्रशासनाने घेतला आहे. आपण दृश्य पाहताय कोयना धरणाची.